दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात आडगाव पोलिसांनी नुकत्याच एका थरारक पाठलागात गांजा तस्कराला पकडण्यात यश मिळवलं आहे. police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या स्टॉप अँड सर्च या उपक्रमाअंतर्गत सात जानेवारी रोजी पहाटे अडीच वाजता आडगाव police ठाण्याच्या हद्दीतील नववा मैल येथे हा थरारक प्रसंग घडलाय. पोलिसांनी लाल रंगाच्या मारुती एस एक्स चार गाडीला थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र वाहन चालकाने वाहन न थांबवता पोलिसांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. police अंमलदारांच्या तत्परतेमुळे ते बाजूला झाले, मात्र यानंतर लगेचच गाडीचा पाठलाग सुरू झाला. आडगाव, मुंबई नाका, भद्रकाली, पंचवटी police ठाण्याच्या गाड्यांसह आठ वाहनांनी सुमारे पंचवीस किलोमीटरचा पाठलाग केला. हा थरारक पाठलाग तब्बल दोन ते तीन तासांपर्यंत सुरू होता. शेवटी पोलिसांनी संशयित वाहन ताब्यात घेतलं. त्याआधी आरोपींनी पोलिसांच्या चार वाहनांना धडक देण्याचाही प्रयत्न केला. या घडलेल्या सर्व प्रकाराबाबत परिमंडळ एकचे police उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी विस्तारित स्वरूपात माहिती दिली आहे.
Roll sir.
Nashik आय Nashik आयुक्तालयाअंतर्गत काल रात्री आडगाव police ठाणे हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्च कारवाईदरम्यान अठ्ठावीस किलो गांजा पकडण्यात आलेला आहे. विशेष बाब म्हणजे स्टॉप अँड सर्च कारवाई सुरू असताना एक लाल रंगाची गाडी भरधाव वेगामध्ये न जुमानता स्टॉप स्टॉप अँड सर्च कारवाई करण्याच्या सरळ करणाऱ्या कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांच्या सरळ अंगावर त्यांनी घालण्याचा प्रयत्न केला आणि पळून गेले. तात्काळ सदर कर्मचाऱ्यांनी नियंत्रण कक्षाला कॉल देऊन गाडीविषयी कळवलं. लाल रंगाची मारुती गाडी होती आणि त्यांनी नियंत्रण कक्षाकडून मदत घेऊन इतर वाहनांना देखील बोलावलं. सर्व वाहनांनी सलग सुमारे एक तास रात्री अडीच ते जवळपास साडेतीनपर्यंत सलग सुमारे पंचवीस किलोमीटर वाहनाचा पाठलाग केला. विशेष म्हणजे रात्री रस्त्यावर जी इतर वाहनं होती, सिव्हिलियन्सची किंवा इतर जी घरं होती, कुणालाही इजा न होऊ देता आणि त्या वाहनामध्ये काही काहीही असू शकलं असतं, अशा वेळेस कुणालाही इजा न होऊ देता एकमेकांशी प्रॉपर कोऑर्डिनेशन ठेवून सर्वांनी पाठलाग करून ह्या वाहनाला ज्या ठिकाणी कुणी राहत नाहीत अशा एरियामध्ये जाण्यास बंधनकारक केलं, भाग पाडलं आणि त्या एरियामध्ये जाऊन एका साईडला ते वाहन सर्वांनी मिळून एका साईडला त्याला घेण्यास भाग पाडलं. त्या वाहनामधील एकूण पाच व्यक्ती होते, त्यातील चार व्यक्ती निघून गेले, परंतु एक व्यक्तीला पकडण्यात त्या ठिकाणी यश आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी एकूण अठ्ठावीस किलो गांजा या वाहनासह पकडलेला आहे. या सर्व मुद्देमालाची जप्त किंमत सुमारे पंधरा लाखाशी होती आणि ह्या कारवाईबद्दल माननीय police आयुक्त यांनी सर्व कर्मचाऱ्यांचं रोख बक्षीस देऊन गौरव केला आहे.
गाडीची तपासणी केल्यावर अठ्ठावीस किलो गांजा सापडला, ज्याची बाजारात किंमत अंदाजे पंधरा लाख रुपये इतकी आहे. पाच आरोपींपैकी चार अंधाराचा फायदा घेत पळून गेले, मात्र एका आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आले. या यशस्वी कारवाईबद्दल police आयुक्तांनी सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरविले आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, nashik.